नेहमीप्रमाणे मॅरिनेट करून घेऊया.
वा वा वा.
हाय हॅलो, आता आम्ही निघालो आहोत. हाय हॅलो नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अनंत चतुर्दशी झाली, दहा दिवस आम्ही नॉनव्हेज खात नाही आणि आज आहे वार शुक्रवार. तर आज बाबांनी आणली आहे मच्छी थोडीशी, बोंबील आणि मुशी. तर मुशीचं कालवण करणार आहे आणि bombil fry करणार आहे. मुशीच्या कालवणासाठी नेहमीप्रमाणे कच्चा मसाला वाटून घेत आहे. पहिलं खोबरं, आलं लसूण ह्याच्यामध्ये टाकलं आहे भांड्यामध्ये मिक्सरच्या, आणि इथे कांदा, टोमॅटो एक छोटा आणि कोथिंबीर आहे. तर याचा मसाला वाटून घेते कच्चा. तर असा कच्चा मसाला वाटून झालेला आहे. कालवण एकदम जास्त नाही करायचं आहे, लपथपीत करायचं आहे. चला तर मग कालवण टाकते. आणि मच्छी धुवून झालेली आहे. आता ह्याला मॅरिनेट करायचं आहे बोंबीलला आणि ह्याचं कालवण टाकायचं आहे. नेहमीप्रमाणे मॅरिनेट करून घेऊया. पहिलं मीठ, हळद टाकूया अर्धा चमचा, मालवणी मसाला टाकते अर्धा मोठा चमचा, गरम मसाला आहे पाव चमचा आहे मोठा, घरगुती मसाला आहे चटणी छोटा एक चमचा, आलं लसूण किसून टाकूया. कशी आणली हो बोंबील आणि मुशी, कसा वाटा?
मुशी एकशे वीस रुपयाला जोडी, मीडियम होती.
अच्छा, हम्म,
आणि बोंबील शंभर रुपयाचे त्याने तेरा दिले.
छोटे होते, मीडियम,
नाही, बऱ्यापैकी होते हो.
चांगलं मिळालं मग, ठीक आहे. त्यांना सांगितलं होतं लिमिटमध्येच मच्छी आणायला, नाही तर मग संध्याकाळची जास्त खाल्ली जात नाही आणि ओव्हर होते मच्छी. मग ते जास्त खाल्ल्यानंतर मग चव पण अशी एकदम हे येत नाही चांगलं, असं आवडीने खाता येत नाही, मावं लागतं. काय बरोबर ना बाबा?
हो, ढेकर येतात मग त्याचे, अपचन सारखं. त्यापेक्षा लिमिटमध्ये खावा, व्यवस्थित खावा.
कोकम भिजत घातले होते मगाशी, हे मच्छी आणायला गेले तेव्हाच. ते असे पिळून टाकूया त्यामध्ये कोकमचं पाणी. आगळ असेल तर आगळ टाकू शकता, सिरप असेल तर सिरप पण टाकू शकता. ह्याला मिक्स करून मग ह्याच हाताने मुशी मिक्स करायची, म्हणजे जो काय मसाला आहे तो थोडासा लागतो. आता मुशीला काय मसाला नाही लावणार आहोत, मुशीला फक्त कोकम लावणार आहोत आणि डायरेक्ट कालवण टाकणार आहे.
कालवण टाकून घेते पहिलं, चपात्या पण करायच्या बाकी आहेत. मुशीच्या कालवणाची रेसिपी मी ऑलरेडी दाखवलेली आहे, चॅनलवरती अपलोडेड आहे. आता सगळं काही दाखवत नाही आहे, थोडे थोडे शॉर्ट्स फक्त शेअर करते तुमच्यासोबत. कच्चा मसाला आणि बाकीचे सगळे मसाले टाकून घ्यायचे. वाटप केलं, त्याचा मस्त वास येतोय. कोथिंबीर टाकल्यामुळे त्याला चांगला मस्त वास येतो, असा सुवास. हळद मीठ टाकलंय, आपला घरगुती मसाला टाकते साधारण दोन छोटे चमचे. मालवणी मसाला टाकते अर्धा मोठा चमचा. गरम मसाला टाकते पाव चमचा. आणि कोकमचं थोडंसं पाणी राहिलं होतं, थोडंसं ते मिक्स करते. हे सगळं व्यवस्थित नीट भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे व्यवस्थित. झाकण ठेवून ठेवून आपल्याला हे मसाले सगळे व्यवस्थित शिजवून घ्यायचे, भाजून घ्यायचे. पाच सात मिनटं चांगला मसाला भाजलेला आहे, कलर पण चेंज झाला बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये मुशी टाकते, मग झालं कालवण. एक उकळी आणली की हे असंच आधी मिक्स करून घ्यायचं, नंतर ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि मुशी लगेच शिजते, त्यामुळे एकदम जास्त शिजण्यासाठी पाणी नाही टाकायचं. एका साईडला मुशीचं कालवण शिजतंय, उकळी आली की एक बंद करेल आणि चपात्या करून घेते पटकन मी. चपात्या होत आल्यात, शेवटची चपाती भाजते आणि इथे कालवणाचा गॅस मगाशीच बंद केला. एकत्र दोन्ही कामं झाली. आता फक्त फिश फ्राय करायची बाकी आहे, bombil Fry करायची बाकी आहे. ते झालं की मग जेवायला घ्यायचं. चला तर मग फिश फ्राय करताना भेटूया. इथे मच्छीची कढई ठेवली तापत. ही आपली मॅरिनेट झालेली मच्छी बोंबील. आणि इथे मी पीठ तयार करते. ज्वारीचं पीठ घेतलं, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आणि मालवणी मसाला टाकणार. बस, रवा असेल तर रवा टाकायचा. पीठ मिक्स करून घेतलंय, मच्छी पण थोडीशी अशी मिक्स करून घेतली आहे, म्हणजे ओली झाली परत ती. आणि आता पिठामध्ये व्यवस्थित कोट करून फ्राय करूया. छोटे बोंबील असेल तर दहा एक राहतात ह्याच्यामध्ये आरामात. चला फटाफट फ्राय करून घेते आणि मग जेवताना भेटते तुम्हाला.
वा वा वा, जेवण रेडी झालेलं आहे. निशाने बनवले, thank you. मुशीचं कालवण आहे इथे, बोंबील आहे, चपाती आहे, मस्तपैकी जेवण रेडी आहे. चला या जेवायला. श्रावणानंतर, श्रावण आपण पाहिला नव्हता, पण गणपती अकरा दिवस होते, त्याच्यामुळे आम्ही काय खाल्लं नाही नॉनव्हेज. आता अकरा दिवसानंतर बुधवारी कामावर असल्यामुळे आणता नाही आलं नॉनव्हेज. आज वर्क फ्रॉम होम आहे, त्याच्यामुळे घेऊन आलो. निशाने मस्तपैकी मच्छी फ्राय केलेली आहे आणि हे मुशीचं सुकं का सॉरी मुशीचं कालवण रस्सा ग्रेव्ही टाईप. या जेवायला.
या जेवायला सर्वांनी. बाबाचा मोबाईल एवढे दिवस झाले चार्ज होत नव्हता, म्हणून बाबासाठी नवीन charger मागवलंय, है ना सोनू?
तुझा तरी थोडी व्हायचा, तुझा पण स्लो व्हायचा ना चार्ज.
हम्म हो, पण माझं कसं चालून जायचं, मी बराच वेळ ठेवू शकत होती ना, तुम्हाला ऑफिसमध्ये न्यावं लागायचं ना.
शिकतो charger.
त्या charger ची थ्री प्लस थ्री मंथ्सची रिप्लेसमेंट वॉरंटी आहे, म्हणजे काय पण झालं तर सहा महिन्यामध्ये तुम्ही रिप्लेस करू शकता, है ना सानू? ॲडॅप्टर पण आहे आणि केबल पण आहे, सी टाईप वायर आहे. चला ओपन करून बघूया.
ट्वेंटी फाय वॅटचं आहे. काय माहीत फीचर काय काय याच्यामध्ये.
<laughs>
Power delivery technology, in
heat नाही होत जास्त. आपला charger कसा हीट होतो ना जास्त टाइम चार्जिंग लावली की, तर ते हीट पण नाही होत जास्त असं लिहिलेलं तिथे.
safe charge, smart I C आणि काय काय होतं ना, शॉक प्रूफ असं काय तर होतं.
हम्म Three times
Made in India brand आहे.
made in India.
रोरॅक्स Row काय
row रोर्क्स
रोरॅक्स
रोर एक्स.
रोर एक्स आ there you R. निशाने हे प्रोनाऊन्स केलं व्यवस्थित. अडॅप्टर अँड केबल करू पण.
करू का ओपन? सिद्धू
बाबू मस्ती नको करू, थांब ना जरा, मस्ती नको करू. मम्माने काय काढलं?
हा अडॅप्टर आहे आणि केबल आहे.
बॉक्स में बॉक्स, वायर, बॉक्स में बॉक्स.
सिद्धूला लगेच बॉक्स उचललेला आहे खेळायला.
सिद्धूला बॉक्स आवडतात ना.
हा शॉर्ट सर्किट प्रोटेक्शन आहे
शॉर्ट सर्किट प्रोटेक्शन दाखव.
आणि ओव्हर करंट प्रोटेक्शन आहे आणि ओव्हर व्होल्टेज प्रोटेक्शन आहे.
अ बघा याचे features: over temperature protection, short circuit protection, over current protection, over voltage protection. Three मंथ्सची warranty आहे.
थ्री प्लस थ्री आहे.
थ्री प्लस थ्री आहे.
हम्म. ते वॉरंटीसाठी इथे फोन करायचा आहे, तिथे कॉल करून म्हणजे हे करायचं आहे.
अच्छा, इथे थ्री. अच्छा, एम आर पी आहे त्याची one thousand nine nine nine, म्हणजे टू थाउजंड. आपल्याला कितीला भेटलं?
आपल्याला फाय हंड्रेड वरती समथिंग काहीतरी आहे, तेवढा मिळाला.
स्वस्त भेटलं मग.
हम्म हो, अजून थांबलं असतं तर आता फ्लिपकार्ट आणि अमेझॉनचं सेल येतोय सत्तावीस अठ्ठावीसला, पण तोपर्यंत मोबाईल चार्जिंग करायचं थांबू नाही शकत ना, म्हणून आताच मागवला.
सध्या माणसं बाकीच्या गोष्टींशिवाय राहू शकतात, मोबाईलशिवाय नाही राहू शकत.
हम्म मोबाईलच्या वेळा
मोबाईलशिवाय पेमेंट पण नाही होत आजकाल, सगळं मोबाईलवर.
जीपे ओपन करू का?
हां
मी वाचते, तुम्ही काय टाय करते. अरे बाबू, हे ठेवलं मी आतमध्ये. उघड रे बाळा, दाखवा की.
सिद्धू, तुला सगळे बॉक्स पाहिजेत,
बॉक्स बघितले ना घरामध्ये की सीतूला सगळे बॉक्स पाहिजे असतात आमच्या. सगळे बॉ बाटली भंगारवाले सगळं तिला आवडतं, बाटल्या आवडतात, बॉक्स आवडतात आहे ना. ती कधी बॉक्स देते मला त्याचा विचार करते. हे घे,
त्यात काय नाही ना. नवीन नवीन दोन दोन बॉक्स भेटले सिद्धूला.
हे बघा, get three percent cashback or three months extra extra warranty.
थांब थांब, काय
Three percent cashback किंवा मग थ्री मंथ्स एक्स्ट्रा वॉरंटी. तर आपण थ्री मंथ्स एक्स्ट्रा वॉरंटी करूया, है ना.
कॅशबॅक ते काय?
थ्री पर्सेंटच आहे, पाचशेचा थ्री पर्सेंट किती होणार आहे असा?
अच्छा,
ती बघा, ती बघा, हे बाटली भंगारवाले.
हे आता त्यामध्ये काय नाही,
हे बघ, हाय हा हाय हा आगे.
सगळे बॉक्स पाहिजे सिद्धूला आहे ना.
खुश झाली एकदम, ती नवीन खेळणं मिळालं. हे बघा, पॅकिंग चांगली करून दिली.
तीन तीन बॉक्स, बापरे. हम्म. चला, त्याच्यावर काय सोनी लिहिले की रोरेक्स?
तेच लिहिलं रोरेक्स.
रोरेक्स. चला बघूया फोन चार्ज होतोय का फास्ट. वायरची लेंथ दाखव केवढी आहे.
हम्म एक मिनिट, पॅकिंग बघ किती मस्त आहे एकदम.
हम्म
आता काय नाही, आपली नॉ नॉर्मल आपली वायर आहे ना तशीच आहे, तेवढीच आहे.
झालं, एवढेच बॉक्स होते तरी दाखव ना लेंथ.
अरे जरा करा मदत, बघतच बसले ते, करा की सर. ते बघ, हे बघा, आपली नॉर्मल आहे तेवढीच आहे. एक मीटर ना असेल, किती आहे?
काय माहित.
सेमच असतं ना दोन्हीकडे, बघून लावावं लागेल ना.
हा, सेमच असत.
पण ते चिन्ह नसतं मग काय, डायरेक्ट लावायचं कोणतं पण.
हम्म.
हम्म. ते बाबा आता उद्घाटन करतोय charger चं.
ते रिबीन वगैरे असेल तर ना फीत कापे आणि मग करूया.
हम्म, हो करा चालू बघा.
हा, डबल चिन्ह आलं इथे.
डबल चिन्ह म्हणजे
अब आता हे आहे ना,
परत कशाला बंद केलात?
मी आता दाखवायचं आहे ना.
हा काय डबल चिन्ह म्हणजे?
इथे आता डबल चार्जिंग येते, डबलच आहे. हो बघ, एक आणि दोन.
अच्छा, मग ती फास्ट चार्जिंग असते का?
फास्ट चार्जिंग असते ते.
अच्छा, मग काय करायचं आता मग?
मग काय, आता पटकन मोबाईल चार्ज होणार. मग मोबाईल पण कमी कमी वापरायचा, जास्त नाही वापरायचा.
<laughs> आणि ही बघा बॉक्स बरोबर खेळायला लागली आहे.
लक्षात ठेवा.
म्हटलं बॉक्स जरा जपून ठेव, चालू होऊ दे आधी charger. आपल्याला कसा वाटला charger, कसा वाटला आपल्याला? ओ सिद्धूबाई, ओ सिद्धूबाई, मला तर बॉक्स लय आवडला, charger माहिती नाही मला. <laughs>
बॉक्स तो आता सिद्धोचा झालाय. सिद्धोला तीन तीन बॉक्स भेटलेले आहेत. ये
खुश झाला, खुश झाला. हा ते छोटंवाला घ्या हो तिच्याकडून. हो ती वायरचं ते छोटंवाला ते ठेवा तिकडे. बघते तुमच्याकडे ती का घेतलं माझ्याकडून.
असे घेतले माझ्याकडे.
हाय हॅलो, आता आम्ही निघालो आहोत आजीला भेटायला, म्हणजे माझ्या माहेरी चाललो आहोत. आमच्या दोघांपेक्षा त्यांना सिद्धूला भेटायचं होतं, त्यामुळे चाललोय है ना. आजी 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 आजीची साडी आली आली आली.
काय झालं सिद्धी? सिद्धी.
आतून बाबासाठी हे order केलंय, एक ब्लॅक कलर आहे आणि एक इथे ठेवलंय रेड कलर मध्ये.
छान आहे.
आवडलंय बाबाला, बाबाने घालून बघितलंय. आतूला फोन केला होता पण आतूचा नेटवर्कमध्ये नाही फोन.
आज तुला फोटो पाठव.
फोटो पाठवलाय आतूला. तुम्हाला आवडलं का पण?
आवड.
ब्लॅक माझा फेवरेट कलर आहे. तर आजचा हा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा काय वाटला? फिश फ्राय, बोंबील fish fry केली आणि मुशीचं मुशीचं कालवण केलं आणि आजीला भेटून आलो आणि आतूने बाबाला काय काय order केलं ते तुम्हाला दाखवलं. तर एकूणच सगळा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.